शक्तीउपासना करण्यातील गुह्य काय आहे? अन्य कोणत्याही उपासना मार्गापेक्षा शक्तीची उपासना संपूर्णपणे भिन्न आहे. जे दिसते ते प्रमाण आहे असे मानणारा प्रत्येक व्यक्ती शक्ती उपासनेच्या मार्गावर पाय टाकताच भ्रमित होतो आणि विन्मुख होतो. जे दिसते ते भ्रामक आहे, ती माया आहे. सत्य आहे ते त्याच्या पलीकडे आहे आणि ते सर्वस्वी भिन्न आहे हे जाणून घेण्यासाठी लागणारा विवेक आणि संयम असेल तोच व्यक्ती शक्तीच्या उपासना मार्गावर स्थिर होऊ शकतो. काही उदाहरणे पहा. श्री ललितांबिका हिचा उल्लेख कसा केला जातो? पंचप्रेतासनासीना म्हणजे पाच ब्रह्मतत्वांच्या मंचकावर जी आसनस्थ आहे ती. अर्थात चार ब्रह्मतत्व हे प्रेतस्वरूप झाले आहेत. ते ज्या मंचकाचे पाय आहेत त्या मंचकावर शिव अर्थात निर्गुण ब्रह्म शिव हे एखाद्या चादरीप्रमाणे पसरले आहेत आणि त्या पलंगावर ती स्थित आहे. इथे मी चादर असा उल्लेख केला आहे, परंतु ललिता देवीच्या फोटोमध्ये ती वास्तवात शिवावर आरूढ झालेली आहे. ईश्वराच्या स्वरूपाची सामान्यतः कल्पना करणारा कोणताही उपासक देवीच्या या रूपाकडे, नामाकडे पाहून बिचकतो. दशमहाविद्या हे तर संपूर्णपणे भ्रमित करणारे प्रकरण आहे. दशमहाविद्या या नामाप्रमाणेच महाविद्या आहेत. देवीचे एक एक स्वरूप म्हणजे साधनेचा एक एक मार्ग आहे आणि तो तुम्हाला थेट मोक्षापर्यंत नेणारा आहे. पण प्रचंड दृश्यमान स्वरूप हे संपूर्णपणे गोंधळात टाकणारे आहे. धूमावती, जिचा उल्लेख काकध्वजा म्हणून केला जातो, तिची काय कथा? तर ती शिवपत्नी आहे. एकदा तिला प्रचंड भूक लागली. तिने सगळे काही खाल्ले तरी भूक शमली नाही. तिने शिवाला सांगितले, तू माझा पती आहेस, माझी क्षुधा शमवणे हे तुझे कर्तव्य आहे. यात तिचा आणि शिवाचा वाद झाला. तिने त्याला गिळंकृत करून टाकले. तिचे स्वरूप काय? तर एक जर्जर वृद्ध विधवा, स्तन लोंबत आहे, त्वचा शुष्क आहे, श्वेतमलिन वस्त्रे धारण केली आहेत. स्मशानात एक रथ आहे ज्यात ती बसली आहे, पण त्या रथाला कोणतेच पशु जोडलेले नाहीत, त्यामुळे तो स्थिर आहे. कावळा असलेला ध्वज म्हणून काकध्वजा आहे. संध्याकाळची कातर वेळ आहे. तिच्या एका हातात रिकामे सूप आहे आणि दुसऱ्या हाताने ती वरदान प्रदान करत आहे.
पण शक्ती उपासनेच्या प्रांतात धुमावती ही पवित्र देवी मानली जाते. छिन्नमस्ता हे तर याच्यापेक्षाही अधिक संभ्रमित करणारे स्वरूप. सामान्य हिंदू तर हे रूप पाहून नकारात्मक भावात जाईल. हिची कथा काय? एकदा देवी आपल्या दोन सेविकांसह निघाली. सगळ्यांनाच खूप तहान लागली, परंतु कुठेच पाणी मिळत नव्हते. त्यावेळी एक सेविका म्हणाली, हे देवी, आमची क्षुधा तृप्त करणे हे तुझे कर्तव्य आहे. देवीने तात्काळ खटवांग वापरून स्वतःचे मस्तक छेदिले आणि ध हाती धारण केले. तिच्या मानेतून रक्ताच्या धारा वाहू लागल्या, ज्या दोन्ही सेविकांच्या मुखात पडू लागल्या आणि एक धार तर साक्षात देवीच्या मुखात पडू लागली. या देवीचे स्वरूप कसे आहे? वर उल्लेखलेल्या कथेला रेखाटताना त्यात अजून काही गोष्टी जोडल्या गेल्या आहेत. पहिली म्हणजे सर्वात खाली एक कमलपुष्प आहे. त्यात एक नग्न युगुल प्रणयरत आहे. त्यात स्त्री त्या पुरुषावर आरूढ आहे आणि त्या स्त्रीदेहावर देवी उभी आहे. एकीकडे हे रूप आहे आणि दुसरीकडे आपल्या देशात मध्ययुगीन कालखंडात केला गेलेला कामवासना ही विकृत असल्याचा प्रचार, नग्न शिल्पकला अश्लील असल्याचा प्रचार आणि देवीचे हे रूप, तेही उपास्य रूप, ती सुद्धा महाविद्या, अर्थात पूर्णपणे परस्पर विरोधी असे दृश्य आहे. सामान्य माणसाने पळ काढला तर नवल नाही, पण या स्वरूपाची कमीत कमी तीन संपूर्ण शास्त्रोक्त विवेचने मी सांगू शकतो आणि ती ऐकून तुमचे डोळे उघडतील. तर अशी ही गुह्यतम शक्ती उपासना आहे. मी कधीही आणि कितीही वेळा शक्ती उपासना हा शब्द वापरला तरी तो शिवशक्ती उपासना असेच वाचा, कारण शिव आणि शक्ती हे अभिन्न आहेत आणि ते एकमेकांपासून क्षणभरही विलग न होणारे परस्पररत युगुल.